येवला शहरात एकोणीसशे पन्नास साली गुजराती कुटुंबियांनी सुरू केलेल्या अरविंद मेडिकल स्टोअर्सला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहे. मेडिकलच्या अमृत महोत्सवानिमित्त माजी खासदार समीर भुजबळ यांनी अरविंद मेडिकलला सदिच्छा भेट देत मेडिकलचे संचालक अनिलभाई गुजराती, सविता गुजराती, प्रतीक गुजराती, सायली गुजराती, मुग्धा गुजराती व सदस्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अरविंद मेडिकलचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव केक कापून साजरा करण्यात आला. या प्रसंगी ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, माजी नगराध्यक्ष भोलानाथ लोणारी, व्यंगचित्रकार प्रभाकर झळके, मनीष काबरा, सूरज पटणी आदीसह शहरातील मान्यवर, समाजबांधव, मेडिकल असोसिएशनचे सदस्य यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.